नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्समदशम हिंदकेसरी बकासूरचा आदत पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी पैरा फिक्स झालेला आहे. तर तो कोणासोबत? ओपनचा तर सर्वांनाच पैरा माहिती झालेला आहे. आता सर्वांना आतुरता आहे ती म्हणजे बकासूरचा आदत पैरा कोणासोबत, ते आपण व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, आता हे मैदान 2 दिवसावर येऊन ठेपलेलं आहे. म्हणजेच 21 जूनला ओपनचं मैदान असणार आहे, 22 जूनला आदतचं मैदान असणार आहे. दोन्ही दिवस लगातार 1000 गाड्या आहेत. त्यामुळे गेल्या वर्षीचा जो रेकॉर्ड आहे तो बकासूर बाधित ठेवेल का यावर्षी रेकॉर्ड त्याचा? बरेच जण टॉपचे नंदी आपल्याला लगातार 2 दिवस पळताना दिसणार आहेत. यावेळी सगळ्यांचा कस पणाला लागणार आहे. पण बकासूरने दोन्ही दिवसासाठी ओपन आणि आदतसाठी टॉपचे पैरे केलेले आहे. ओपनचा तर पैरा तुम्हाला माहिती आहे, घोटसरचा. बकासूर आणि घोटसरचा 21ला ओपन मैदानात पळणार आहे. तर आदतला कोणता? तर आदतला भावांनो, बबलू चाचा ड्रायव्हर यांचा जो राजा आहे, राजा आणि बकासूर ही जोडी 22 जूनला आदत मैदानात 100% पलताना दिसणार आहे. बबलू चाचा यांचा जो राजा आहे, आदत किंग राजा, हा देखील टॉपचा नंदी आहे. बरेच ठिकाणी एक नंबर केलेला आहे. हा असा हा वासरू टॉपचा आहे. बबलू चाचा यांचा राजा आणि बकासूर या जोडीला देखील चांगला टॉपचा स्पीड लागणार आहे. म्हणजेच काय, ओपनला बकासूर आणि घोट सर्जा ही टॉपची जोडी आणि आदतला बकासूर आणि बबलू चाचा यांचा राजा ही देखील टॉपची जोडी. त्यामुळे नक्कीच गेल्या वर्षीचा रेकॉर्ड आपला बकासूर बाधित ठेवणार आहे. लगातार हॅट्रिकची देखील संधी आहे. हॅट्रिक मारणार असे मला आशा वाटते. बेस्ट ऑफ लक दोन्ही दिवसाच्या मैदानासाठी बकासूरला. धन्यवाद भावांनो.